Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
वासन टोयोटात all new Toyota Urban Cruiser टायसरचे अनावरण. उत्तम सेवेमुळे वासन टोयोटाशी मोठा ग्राहक वर्ग जोडला गेला. आमदार संग्राम जगताप. केडगाव इंडस्ट्रियल इस्टेट, नगर पुणे रोड येथील वासन टोयोटा शोरूममध्ये टोयोटा किर्लोस्कर कंपनीने सर्वांना परवडेल अशा किमतीत लॉन्च केलेल्या SUV श्रेणीतील all new Toyota Urban Cruiser टायसरचे अनावरण आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी वासन टोयोटाचे जनक आहुजा, अनिश आहुजा, दीपक जोशी, उदय सुर्वे, सौरभ श्रोत्री, बाळासाहेब बारसकर, अमित कोठारी, इंद्रजित नय्यर, हरजित सिंह वधवा, प्रीतपाल सिंह धुप्पड, राजेंद्र कत्रोड, जय रंगलानी, गुलशन कत्रोड, अभिमन्यू नय्यर, जतीन आहुजा, कैलाश नवलानी, मुन्ना शेठ जग्गी, सोमनाथ चिंतामणी, HDFC bank Bhingar शाखेचे मॅनेजर सचिन मानकर, संदीप भळगट आदींसह शोरूमची सेल्स टीम आणि ग्राहक वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. All new Toyota Urban Cruiser Taisor 1.0 litre turbo, 1.2 litre petrol आणि eCNG पर्यायामध्ये उपलब्ध आहे. 1.0 litre turbo 5 speed manual transmission आणि 6 स्पीड ॲटोमॅटिक ट्रान्समिशनमध्ये उपलब्ध आहे. अशा प्रकारे पॉवर आणि परफॉर्मन्स या दोन्ही गोष्टींना प्राधान्य देणाऱ्या ग्राहकांसाठी एक अष्टपैलू पर्याय उपलब्ध आहे. 1.2 litre petrol high speed manual transmission आणि इंटेलिजंट गिअरशिफ्टमध्ये येते, तर 1.2 litre eCNG 5 speed manual ट्रान्समिशनमध्ये उपलब्ध आहे. All new Toyota Urban Cruiser Taisor 1.0 litre turbo पर्यायामध्ये 100.06 PS, 5500 RPMची कमाल पॉवर वितरित करते. मॅन्युअलसाठी 21.5 लिटर प्रति लिटर आणि ॲटोमॅटिकसाठी 22.0 किलोमीटर प्रति लिटर या श्रेणीतील सर्वोत्तम इंधन कार्यक्षमतेसह पॉवर पॅक्ड ड्रायव्हिंग अनुभव देते. 1.2 लिटर पेट्रोल इंजिन 21.7 मॅन्युअल आणि 22.8 MT प्रति किलोमीटरच्या इंधन कार्यक्षमतेसह एकूण 89.73 PS, 6000 RPMची कमाल पॉवर देते. तसेच 28.5 प्रति kg किलोमीटरची इंधन कार्यक्षमता ऑफर करणाऱ्या CNG पर्यायामध्ये देखील उपलब्ध असल्याचे शोरूमच्या वतीने स्पष्ट करण्यात आले आहे. कारचे अनावरण झाल्यानंतर all new Toyota Urban Cruiser Taisor पाहण्यासाठी ग्राहकांनी गर्दी केली होती. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन किरण तळेकर यांनी केले, तर आभार अनिश आहुजा यांनी मानले.
परत एकदा मनापासून आपल्या नगर शहराचे लाडके आमदार संग्राम भैया जगताप आणि सर्व ग्राहक वर्गाचे हार्दिक स्वागत करतो. आपण आत्ताच टायझर गाडीचे जे लॉन्चिंग केलेले आहे, ते ग्राहकांसाठी दोन इंजिन ऑप्शनमध्ये उपलब्ध आहे, एक 1 लिटर टर्बो आणि 1.2 litre K series engine. त्याच्यामध्ये प्रत्येकी 1 लिटरमध्ये दोन व्हेरियंट आहेत, जी आणि व्ही, जे तुम्हाला ऑटोमॅटिक आणि मॅन्युअल व्हेरियंटमध्ये अवेलेबल आहेत.
आणि 1.2 जे के सिरीज इंजिन आहे ते सुद्धा दोन व्हेरियंटमध्ये उपलब्ध आहे, ई आणि एस, जे मॅन्युअल आणि ऑटोमॅटिक एसमध्ये मिळेल. त्याचबरोबर ग्राहकांसाठी CNG व्हेरियंटमध्ये सुद्धा आपली टायझर कंपनीने लॉन्च केलेली आहे, जे ई व्हेरियंटमध्ये तुम्हाला मिळेल. आणि CNG व्हेरियंटचा मायलेज जो आहे तो 28.50चा पर किलोचा राहणार आहे आणि ई आणि एस व्हेरियंटसाठी जो मायलेज आहे तो 21.70चा असणार आहे. अशी ही king of turbo, best mileage, उत्कृष्ट सगळे फीचर्स या गाडीमध्ये उपलब्ध आहेत. दमदार डिझाईन, दमदार फीचर्ससहित ही गाडी आपल्या ग्राहकांच्या सेवेमध्ये आज दाखल झालेली आहे. तर मी सर्व ग्राहक वर्गाला, सर्व नगरकरांना विनंती करतो की तुम्ही गाडीचा जो काय आहे लुक, एकदा डिझाईन, फीचर सगळं बघावा. आणि आजपासून आपण स्पॉट बुकिंगवरती एक स्पेशल गिफ्ट अरेंज केलेलं आहे. जे लोक आज स्पॉट बुकिंग करतील त्यांच्यासाठी एक स्पेशल गिफ्ट आपण वासन टोयोटा परिवारातर्फे देणार आहे.
आज टोयोटा कंपनीचं एक नवीन मॉडेल अर्बन क्रुझर टायझर हे आज बाजारामध्ये दाखल झालेलं आहे. निश्चितच टोयोटा ब्रँड हा एक चांगल्या प्रकारची क्वालिटी याकरता एक ओळखला जातो. निश्चितच नवीन नवीन जसं वाहनांच्या बाबतीमध्ये नवीन काही ना काही आपल्याला पाहायला मिळतं बाजारामध्ये, तर तशाच प्रकारे त्यांनी नवीन पुढाकार घेतला आणि एक कॉम्पॅक्ट ज्याला आपण SUV म्हणू शकतो अशा प्रकारचे एक वाहन त्यांनी आता दाखल केलेलं आहे. नगरमध्ये त्यांची डीलरशिप आहे वासन टोयोटा, त्याचे डायरेक्टर सन्मान्य जनक शेठ असतील, जतीनजी असतील किंवा अनिशजी असतील, या तिघांच्या माध्यमातून एक चांगल्या प्रकारे प्रत्येक ग्राहकाला सेवा दिली जाते. आणि आज जसं टोयोटा देखील जर एक चांगला ओळख असली, एक ना ब्रँडच्या नावावर रूपांतरी असलं तरी बऱ्याच वेळेला ग्राहक वर्ग हा आपल्या शोरूमचे लोक आपल्या परिचित आहेत का नाही, तर त्या माध्यमातून देखील एक विक्रीमध्ये आपल्याला वाढ होत असताना पाहायला मिळते. तसं हा संपूर्ण जनक शेठ असतील, त्यांचे चिरंजीव जतीनजी असतील, अनिशजी असतील, तिघांनी एक ग्राहकांशी एक वेगळा सलोख्याचे संबंध हे निर्माण केल्यामुळं त्याच्यामध्ये त्यांचा एक ग्राहकाचा चांगल्या प्रकारे विश्वास देखील त्यांनी संपादन केलेला आहे. त्यांना चांगल्या प्रकारची सुविधा देण्यामध्ये देखील ही सर्व मंडळी प्रयत्न करत असतात आणि म्हणून या विक्रीमध्ये त्यांनी एक चांगल्या प्रकारे विक्रमी नोंद करत आहे. म्हणून नवीन या टायझर मॉडेल करता मी मनपूर्वक त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो.
वासन टोयोटा परिवारतर्फे माननीय आमदार संग्राम भैया जगताप साहेब व सगळे आमचे मान्यवर जे आमची विनंतीला मान देऊन अर्बन क्रुझर टायझर या नवीन गाडीचे लॉन्चसाठी इथं उपस्थित झाले, मी वासन टोयोटा परिवारतर्फे त्यांचा सगळ्यांचा आभार मानतो व तसेच आमचे ग्राहक व आमचे मित्रमंडळी मोठ्या संख्येने सगळे इथं उपस्थित झाले, मी सगळ्यांचा आभार मानतो. ही गाडी आज जे भैया साहेबांच्या हस्ते अनवेलिंग झालेली आहे, त्या गाडी सगळ्यांसाठी बघण्यासाठी आता अवेलेबल आहे. आपण गाडी बघू शकतो. जसं सौरभनी सांगितलं, आज स्पॉट बुकिंगवरती एक भेट वस्तू शोरूमतर्फे देण्यात येत आहे. तर जे आमचे इच्छुक ग्राहक आहे, जे वेट करत होते, ते आज बुकिंग करून आपलं भेट वस्तू पण इथं क्लेम करू शकतात. गाडी टेस्ट ड्राईव्हसाठी पण उपलब्ध आहे. ज्यांना कस्टमरांना टेस्ट ड्राईव्ह घ्यायची ते गाडीचं टेस्ट ड्राईव्ह घेऊ शकतात. मी कार्यक्रम लॉन्चिंगचा कार्यक्रम इथं संपलंय असं जाहीर करतो.
प्रतिनिधी निलेश आगरकर, nagar news 24, Ahmednagar.
Nagar news 24ला subscribe करा.